अ, नुकतंच अ, असलेलं भारत पाकिस्तान जे युद्ध आहे त्या दरम्यान आपण बघितलं की ड्रोन्स आणि अनमॅन्ड एरियल व्हेकल्सचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झालेला आहे. आपल्या इथे पण अ, काही सिटिझन्समध्ये अ, अशा स्वरूपाची घबराट अ, निदर्शनास आलेली आहे की लोकांना अ, काही अ, विमानं जी कमर्शियल विमानं पण आहेत ती त्या ती पण ड्रोन्स असल्याचा भास अ, वाटत होता. तर ह्या पार्श्वभूमीवर आपण Navi Mumbai पोलीस आयुक्तालयाच्या संपूर्ण परिसरामध्ये येत्या पंधरा दिवस सुरुवातीला ड्रोन्स किंवा यू ए व्हीजवर संपूर्ण बंदी घातलेली आहे. परिस्थिती बघून ती एक्सटेंड करायचं की नाही ठरवण्यात येईल. जर आपल्याला अशा स्वरूपाचं कोणीही ड्रोन किंवा U A V without permission जर उडवताना दिसलं तर त्याच्यावर ॲप्रोप्रिएट आपले जे बी एन एस कलम आहे, बी एन एसच्या अंतर्गत योग्य कलमान्वये त्याच्यापासून होणारं संभाव्य नुकसान, क्षती ह्याचं असेसमेंट करून ॲप्रोप्रिएट कारवाई करण्यात येईल.